नमस्कार, मी Kishor sirsath, N T न्यूजमध्ये महाराष्ट्रातील सुप्र सर्व प्रेक्षकांचं स्वागत. बैलपोळा हा सण हा शेतकऱ्यांचा फार महत्त्वाचा सण मानला जातो. आपला भारत देश हा कृषीप्रधान देश म्हणून ओळख आहे आणि ह्याच देशामध्ये जवळपास महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात बैलांचा पोळ्याचा सण साजरा केला जातो. आज आम्ही- आपण अशा काही ठिकाणी आहात, बदनापूर या ठिकाणी बाजारपेठमध्ये आहे आणि आता अं, पिठोरी अमावस्या श्रावण मासमध्ये हा पोळ्याचा सण साजरा होतो.
एकशे साठ
याच्यासाठी जवळपास शेतकऱ्यांचं या ठिकाणी लगबग देखील चालू आहे. आपण काही शेतकऱ्यांकडून संवाद देखील साधूया. नमस्कार. नमस्कार, कुठले आहे आपण?
नमस्कार. मांजरगाव.
काय एकंदरीत बैलाचा सण आहे, काय काय खरेदी करायला?
चालू आहे आता बैल पोळ्याच्या येसनी, कासरे, गाव चालू आहे.
अच्छा अच्छा बरं, काय एकंदरीत कसं वाटतं या वर्षीचा ब- बैलपोळा कसं वाटतं?
पोळा काय आता सर करणं तर लागतच.
हा हा किती बैल आहे आपल्याकडे?
बैल दोन बैल आहे.
बरं, बैलाचं प्रमाण ज- कमी झालं असं शेत शेतीचं पर जसं जसं अं, शेती प्रमाण कमी होत
कमी कमी.
यांत्रिकरण झाले
चाललंय तसं बैलाचं प्रमाण कमी होत चाललं असं वाटतं.
हो, कमी झालं.
ट्रॅक्टर, आधुनिक यंत्रणा वाढली, त्यांच्या
हा, यंत्रणा.
आहे ना. दीडशे वाला दुसरा आहे ना आपले.
यंत्रणामुळे पण त्याचा थेट परिणाम होतो ते असं.
हो.
तर मग आता तुमच्याकडे आज काय काय खरेदी केली?
एकशे सत्तर द्या. चल जाऊ द्या, घ्या.
आता हे चालूच आहे, नेमकं चालू सर आता.
हा हा द्या, चल घ्या लो.
अच्छा अच्छा, मांजरगावचे तुम्ही. काही शेतकरी आणखीन माझ्यासोबत देखील आहे. नमस्कार भाऊ, कुठले आपण?
नमस्कार, नाणेगावचे.
नाणेगावचे. काय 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 खरेदी केली बैलांसाठी?
बैला बैलांसाठी भोंगा, घागरमाळा, वेसणी, मोरख्या.
हम्म, हम्म. अच्छा अच्छा, बर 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 बर. एकंदरीत कसं वाटतं या वर्षीचं सालमान काय वाटतं?
बोल बोल पटकन का
यावेळेस सालमान चांगला आहे, यावेळेस सामान.
अं, नदी नदी नाले वगैरे, विहिरी
सुताचा हे
हा, पाणी भरपूर आहे, काहीच नाही,
वगैरे भरलेले?
सफेद कात्रा बताव छोटी.
ओके पाणी.
अच्छा अच्छा. तर शेतकऱ्यांच्या संदर्भात अ, या ठिकाणी बैलाचा सण साजरा होतोय,
हे चालतं का रंगीन? हे चालत हे सफेद कात्रा
हां,
तर या ठिकाणी आपल्याला एकंदरीत बाजारामध्ये कसं वातावरण वाटतं?
सिंगल जो हे सिंगल सफेद सुती कात्रा लो.
बाजार एकदम फुल भरलेला आहे, फुल.
हे छोटी बिंड्या बिंड्या
फुल
हो
बाद में करेंगे अपन.
भरलेलं आहे, समाधान वातावरण आहे समजा.
हो, समाधान वातावरण आहे.
अच्छा अच्छा, ठीक आहे ठीक आहे. आपण देखील काही व्य- व्यापाऱ्यांकडे सुद्धा जाऊया.
किती भेटली?
सेठ नमस्कार, काय चाललं?
नमस्कार नमस्कार. बस चालू आहे पोळा. पिठोरी पोळा अमावस्याची तयारी.
काय ब- आज बाजाराचा गिराईक वगैरे कशी आहे?
गिऱ्हाईकी थोडी मध्यमच आहे.
बर.
वातावरण थोडं लोकांची क- क- यांत्रिकरण शेती झाल्यामुळे बैलांचा वापर कमी झालेला आहे.
हा हा, बर बर बर.
त्याच्यामुळे थोडं गिऱ्हाईकीला मंद प्रतिसाद आहे.
तर या ठिकाणी आता तुम्हाला एकंदरीत समजा आज सकाळपासून या- आता मला वाटतं सोमवारी आता पोळा आहे.
हा, तीन दिवसावर पोळा येऊन ठेपलेला आहे.
तुला घ्यायचं का भाई? हा, तर एक- एकंदरीत बाजारीत गिराईक सकाळपासून कशी वाटली दरवर्षीप्रमाणे?
त्या मानानं नाही गिऱ्हाईक, त्याप्रमाणे नाही दरवर्षी.
अच्छा अच्छा, दरवर्षीप्रमाणे अ, यावर्षी असं थोडीशी मंदानिक वातावरण आहे आणि व्यवसायाला त्याचा परिणाम ठीक भेटलेला आहे. असं शेतकरी एकंदरीत काही काही खुश शेतकरी आहे, तर काही शेतकऱ्यांचं म्हणणं हे देखील आहे की बैलाचं प्रमाण दिवसेंदिवस कमी झाले, शेतीचं प्रमाण हे कमी झालं आणि आधुनिक यंत्रणा वाढल्याने या ठिकाणी अ, बैलाचं प्रमाण कमी झालेलं आहे. मी Kishor Sirsath, N T news Marathi, Badnapur, Jalna.